ठेवलंय जा. नाश्ता कर सकाळ सकाळ, नाश्ता नाश्ता कर.
घे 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 घे. ए, चला चला चला. ए उठ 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 उठ, बसला बस.
चांगल्या बोले.
So hey guys, welcome back to my shreysh humane YouTube channel. तुमच्या सर्वांच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तो आज अपन नए जगह पे जाने वाले, जो कि है कुछ अलग ब्लॉग. और आज अब हम लोग जा रहे हैं, मतलब मैं भी जा रहा हूँ और मेरे दोस्त लोग भी जा रहे हैं फार्म हाउस पे. रिसेंटली बुक किया है आणि मित्र आले होते अर्धे, ते मी त्यांना इथून पळवले, घरी रेडी व्हायला पाठवले. परत आज आम्ही चाललोय विलाला. विला पण प्रायव्हेट बुक केलेला आहे आणि ते तुम्हाला बघायला भेटेल. आणि तो विलामध्ये आमच्याशिवाय कोणी नसेल, तर खूप मजा होणार आहे. आणि की वन नाईट स्टे आहे आणि विकेंडला चाललोय. तर कांदिवलीच्या मोर्या ग्रुपमधून आम्ही लोक चाललोय विलाला. मस्त तयार वगैरे होऊन चाललोय कुठेतरी बाहेर. आणि बाकी मित्रांना पण पळवलंय रेडी होण्यासाठी. आणि बस वगैरे बुक झालेली आहे, जे की 40 सीटर आहे आणि 40 जण आम्ही चाललोय. तुम्ही खूप एन्जॉय कराल vlog. आणि तिकडे जाऊन काय काय ऍक्टिव्हिटी होईल, काय गेम्स खेळू, काय ही करू दिवसभरात, ते तुम्हाला बघायला भेटेल. आणि कुठला vilaa आहे तेही तुम्हाला बघायला भेटेल. आणि त्या विलाचे डिटेल्स मी नक्की शेअर करेन. त्या एंडिंगपर्यंत आपल्या ब्लॉगला कंटिन्यू राहा. तर welcome to my shreysh humane YouTube channel, जो की आपल्या चॅनलचं नाव SH vlogs. तर आपल्या चॅनलला असं सपोर्ट करा. आपण रेडी झालेलो आहे आणि बॅग वगैरे फुल पॅक झालं आहे माझी. तर कालच रात्री मी असं कुठे जायचं असलं तर जास्त एक्साइटमेंट असते, तर त्यासाठी मी कालच रात्री बॅग रेडी करून ठेवले. बाकी कुठे जायचं असेल तर मी बॅग वगैरे काही रेडी करत नाही. जायचं आहे अँड मुमेंटला मी बॅग रेडी करून निघणारा माणूस आहे. पण कुठे फिरायला जायचं असेल तर पहिली रेडी असते माझी बॅग. तर बाकी काय ना, आता मी आधी आपण इकडून निघूया आणि या सर्वांना जाऊन बघूया की काय विषय आहे. तर चला गाईज, आम्ही आलो इकडे आणि आता बसमध्ये चाललोय. हे बघू शकता बस. चलो हे आलास.
चला चला तिकडे चला.
कोण सनील वगैरे आले काय? सनील वगैरे आले?
चला चला चला, बघू जो राहिला तर हायवेला थांबूया, इथं कुठे थांबायचं?
हे गद्दारी कर बे, हे जगा पकड किधर की तो. काय बोलतो, जरा सगळे काळे दिसताय तुम्ही लोक, जरा थांबा. हे चला ना, या ना, हे एवढा टाइम लागतो काय तुम्हाला?
कोण किधर बैठ रहा है?
तर मित्रांनो, सर्व आलेले आहेत आणि आम्ही इथून karjatसाठी निघालेले आहोत.
तर तुम्ही कशाला येत आहे?
एन्जॉयमेंट करायला येते बाबा मी मित्रांसोबत आपल्या.
ते बोलतात तुम्हाला खूप आम्ही मिस करू गेल्यावरती. तर काय विलाला आम्ही आता पोचलोय, जवळच आहे 5 मिनिटावरती आता. आणि 5 मिनिटात आता सरळ विला जवळ. आणि हे बघा इथून आता विलाही चालू झाले, एक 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 करून विला दिसत जात आहेत. आता खूप बस पूर्ण शांत झाले, कारण नाचून नाचून दमले. चलो चलो, हो चलो चलो, good morning.
Good morning bro. Saurabh ही नहीं था यार.
अरे हाँ, ऐसा लग रहा है ना अंदर से सो गया है.
हाँ ना यार, सबको लग रहा है अजीब से कहीं तो कहीं अलग जगह से निकले सब लोग.
हाँ ना, गर्मी कितना हो रहा था अंदर. तर काय संध्याकाळ झालं आणि आम्ही इथे पोचलोय. आता इथे कुठे आहे ते माहित नाही, बस पुढे नाही जात म्हणून चालत चाललोय. चलो चलो, पूर्ण सनील तर पूर्ण ट्रॅकिंगला आल्यासारखं वाटतंय.
ओ यस.
हे बघू शकता इथे नदी आहे. काय कडक व्ह्यू झालाय रे, एक नंबर.
vlog बनव ना तू.
अरे vlog चालूच आहे बस, काय एवढं येणार आणि vlog नाही चालू जाणार. हे बघा किती एक नंबर काय रस्ता आहे तिकडचा आणि काय माहोल झाला संध्याकाळी. हा
पूर्ण गावासारखा दिसतंय. थांबा आता.
हे भाई तुझे मित्र आले, हे बघ हे बघ कोण.
माझे नाही ते. पण टाका ए चालू.
हा, चालूच आहे vlog. चलो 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 घुसो. हाऊसला आलोय गाईस. बघू शकता इथून एंट्री आहे, असे काय एंट्री आणि गाणे वगैरे लावलेले आहेत आतमध्ये. फोटो काढूया आपण, कुठे काढूया बोला. चला तर हे बघा, इथे काहीसा असा माहोल आहे, एक नंबर. आतमध्ये गाणे वगैरे लावलेले आहेत. इथूनच पूल वगैरे दिसतंय. ऍक्च्युली ऑनलाईन काय एवढे रिव्ह्यू काय दिसले नाही. इथे बकरी वगैरे कापले, आपण बकरी ईद बनवू, पण नाही काय, मी बकरी खात नाही. तू खातो बकरी? हे बघा, ही लोक आता उडी मारलेली आहे अर्धा लोकांनी. हे बघ, हे बघ, ओ हो, आताच ही लोक रेडी व्हायला गेले. चल चल चल, आज चल चल चल. इथे बहुतेक काहीतरी त्यांचं कन्स्ट्रक्ट होतं वाटतं.
A few moments later.
माझी ड्रेसिंग एवढं काय म्हणजे नोटीस करू नका, कारण की खाली दहीहंडीची चड्डी आहे आणि हाफ शॉर्ट्स आहे आणि वरती आपला नॉर्मल टी शर्ट आहे, डेली घालतो ते. आणि मी आता बसमध्ये काय माहिती जास्त दूर बसून बसून मी काळं झालो आहे आणि जरा टॅनिंग सारखं वाटतंय. तर ते काय बोलतोय? ओ my God, जिमला जाऊन बघा गाईज, बॉडी बघा. ओ ले ए आर्यन ओम फो, मी तर बोललोच नाही. मी काय सुका आहे, मस्त सुका सुका एकदम.
चल तुला उचलून डायरेक्ट डोंगरून
हे थांब, हे थांब, मी सुका आहे, बाकी सर्व ओले झालेत. आपल्याला vilaa तुम्हाला पूर्ण मी उद्या सकाळी दाखवेन, म्हणजे की उजेडामध्ये तुम्हाला सर्व क्लिअर दिसेल का नाही रे.
मग काय.
आणि तुम्हाला रूम दाखवतो. तुमचं काय चाललं? हॅलो छोटो को हॅलो. इथे टीव्ही वगैरे आहे. या लोकांनी टीव्ही चालू करून बघितली पण चालू काय होत नाही, कारण की बोलतात पैसे कमी भरले तुम्ही लोक. तर गाईज आपण चाललो आता गार्डन एरियामध्ये, तर तिकडचा तुम्हाला पूर्ण व्ह्यू दाखवतो आणि पूर्ण गार्डनचा सेटअप दाखवतो इकडे कसं काय पूर्ण गेम्स वगैरे.
कसं आहे कसं नाही मजा येते. नो नो यार,
हे लोक येडे झाले तिथे. आणि बघा हे गाईज, हे थांबे पकडू नको बाबा, बघ किती मोठा आहे आयुष्य.
इनफ ब्रो, इनफ. आपणार आहेत बघ काय जात नाही बघ.
ह्याच्यामध्ये तू जेवू शकतोस माहिती आहे का?
हा प्लेट ब्रो,
<laughs> चपाती भाजी डाल भात.
मस्त काम आहे तुझा.
कान मस्त आहे.
शिंग
तुझ्याला कान आवडला.
कान कान त्याने मस्त आड.
हो वाव, ते बैल आहेत, मला भीती वाटते ऍक्च्युली त्यांच्याजवळ यायला. बांधलेले आहेत का नाही, नीट बांधलेत की नाही? हाय, कशा आहात तुम्ही? बरे आहात ना? झालं का जेवण? मस्त आहे, व्हाईटवाला पण भारी आहे आणि ते बघा छोटा आहे त्यांचा. खूप भारी दिसताय तुम्ही लोक, सुंदर दिसताय तुम्ही पण, खूप छान आहे. असं रागाने बघू नका माझ्याकडे, मी पहिल्यांदा आलोय. आणि हे बघ, ही लोक यांना ओरडतायत आणि ते आतमधून ह्या लोकांना ओरडतायत.
बोले चांगल्या बोले.
किती मोठे आहेत बतख हे बघा, बघू शकता. हे बघा इथे इथे दिसले दिसले दिसले, पोपट आहे तिथे. सबस्क्राईब करशील मला? नाही, ती इग्नोर करते यार तिला. तर जाऊ द्या, मस्ती सोडून तुम्हाला मस्तपैकी आपला नाईटचा vilaa दाखवतो पूर्ण. आजचा जो फार्म हाऊस बुक केलेला आहे, जे कबड्डी वगैरे चालू आहे हे बघू. आने दे आने दे आने दे आने दे आने दे, घे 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 घे. नाही नाही नाही. होय बघा गाईज किती क्यूट आहे डॉग. मलाही माहीत नव्हतं इथे डॉग आहे म्हणून. इथे हा सनील इथे हात वगैरे फिरवतोय. आत्ताच बघितला बिचारा एकटा बसला होता इथे, आता त्याला आवाज दिला म्हणून इथे वर कंटाळा असं बांधलेलं बरं नाही वाटत. बघा किती क्यूट आहे. तेच आता बघूया जेवण वगैरे काय कसं इकडचं. आणि रात्रीचा माहोल खूप भारी आहे इकडे, जरा शांत वाटतंय आणि जसं गावच्यासारखं एकदम ते किड्यांचा आवाज येतो ना तसं येतंय. आणि पूर्ण शांत आणि थंड वातावरण झालं एकदम गार. बघू शकता इथे झाडं पण आहेत. तर आम्ही आता जेवायला बसतोय. काय जेवण काय ए काय खाना काय रे? आज शपथ जेवायला पण बसलो.
हा vlog बनवतो, मस्त बनवतो हा.
काय विषय? मी तर व्हेज नॉन व्हेज दोन्ही घेतला, दोन्ही बी लिहिली असं मिक्स. कसं आहे जेवण?
खाऊन बघ तू,
खोटं नका बोलू यार.
खाऊन बघ, तुला कळेल.
तर काय चिकन घेतलंय आपल्या व्हेजमध्ये, पनीरची भाजी होती म्हणून माझी फेवरेट आहे म्हणून मी घेतले. आणि पापड आहे, राईस आहे, डाळ आहे, भाकरी आहे आपली. आणि इथे जरा सॅलड वगैरे घेतला. तर बघूया आता जरा पेट पूजा करूया चांगलेवाली. पण डायरेक्ट जेवण झाल्यावर भेटूया.
ठीक आहे.
आणि
आता आता रात्री झाले, आता बघू नाईट मशाल थोडी.
तुला कसं वाटलं जेवण? मला थोडं तिखट वाटलं, पण तिखट होतं ना थोडा.
एक नंबर होतं, थोडं स्पायसी होतं. काय तू व्हेज खाल्लंस ना?
हां, व्हेज नॉनव्हेज दोन्ही मिक्स केलं मी तर.
व्हेज थोडं स्पायसी होतं, चिकन चांगलं होतं.
नाही मला वाटतं लॉकर असतील ना चेंजिंग, नाही असंच काहीतरी असेल.
काच दिसते, ओपन आहे ते, ट्रान्सपरंट आहे.
अर्धे जण झोपणार आहेत आणि त्यांना आम्ही सतवणार आहोत, असा काहीतरी प्लॅन आहे आमचा. तर बघू काय ते आता कोण झोपतोय आणि कोणाला आम्ही सतवणार आहोत.
A few moments later.
I Go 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 go, 1 2 3, ये चल चल रावत, सेम डॉल्फिन दिखा सेम. तर काय चला पोहायला जातो मी. तो गाइस फोटोशूट चल रहा है इधर रात के 2 बजे.
अरे ऐसा गाडा रे.
बिग बॉस
अरे लौड़े इथं बॉडी कर समोर. अरे
आज रात 2 बजे फोटोशूट चल रहा है हमारा.
तो क्या कभी भी चल सकता है टाइम.
तर आता रात्री इकडे ही लाइटिंग वगैरे आहे मागे मस्त. जर फेसवर ग्लो चांगला येतोय म्हणून ही लोक फोटो काढून घेतात या टाइममध्ये. तर आता बघूया कसे फोटो येतात.
काम झालं आता.
रूम मधून एक एक गादी काढून आणल्या इकडे झोपायला आणि आम्ही इथे मस्त बेड बनवून झोपलो आता चादर बिदर घेऊन कडक.
जाड्या वेच्या दोघांची जागा केलाय जवाडा.
रात्रीचा एकदम मस्त स्वाद घेतोय.
बेड बनवलाय बेड.
हे बघा बेड यांचा नवीन तयार होतो इथे.
आम्ही बेड बनवलाय. आम्हा धार सोड.
विलावाल्यांचं नाव खराब करून टाकलं इथे येऊन. एवढे रूम देऊन सुद्धा इथे येऊन ही लोक बेड बनवत आहेत, आदिवासी लोक.
ए टेबल थोडे बाहेर घे, टेबल थोडे बाहेर घे.
आता तो बेड बनतोय तर खरा, पण त्याच्यावरती आता कोण कोण झोपल त्याच्यामध्ये यांची मारामारी होणार आहे.
ए टेबल थोडे बाहेर घे. एकच जण झोपणार आहे, वाडी, शुभम आणि तो भाई
बबलू
बबलू अपने साथ सोएगा.
बबलू आमच्या सोबत होता, आता काय माहिती कुठं झोपतोय.
तो वाडे ते टावेल उचल तिथून.
आणि इकडे चंद्र दिसतोय.
346 minutes later.
ठेवलंय, जा नाश्ता कर दोघा जण, नाश्ता नाश्ता कर, नाश्ता नको, मला आवडत.
तुझा कर ना झाटूवाला.
नाश्ता झाला का मला? सकाळची वाईट आम्ही घेत आहे. कवळं कवळं ऊन आणि कवळं कवळं आम्ही.
चल ना तिकडं. तर गुड मॉर्निंग गाईज. रात्रभराचे चांगले वाले मस्त वाले झोप काढून आता उठलोय, फ्रेश वगैरे झालो. आता आंघोळ वगैरे नाही केली, असं ब्रश वगैरे केलाय. हे लोक पण इथे आहेत. आणि हे काय आहे vilaa, जे की रात्री तुम्हाला एवढं काय दिसलं नसेल नीट. हे लोक तिकडे अर्धे बसलेत.
हाँ भाई, गुड मॉर्निंग। हाँ, उत्साह उत्साह है सुबह सुबह।
निन्नी हुआ तेरा पूरा.
हो गया भाई, हो गया फुल पूरा.
हंसराज का निकल लेना.
अबे वो इसका लगा है.
बाई डिप्रेशन स्टार, मॉर्निंग डिप्रेशन.
हंसराज
ए भाई, तेरे वाले चार्जर निकाल के हंसराज का फोन चार्ज में लगा ले.
क्यों मेरा
इसका 2% ही चार्ज है.
मेरा हो गया रहेगा भाई चार्ज.
भाई हो गया, टर्बो पे लगाया.
इधर. तर गाईज आता चाललोय नाश्ता करायला. बघूया आता नाश्ता काय. आणि मी कपडे चेंज करून आलो, कारण मी जे कपडे घातले होते ट्रॅक्स टी शर्ट, ते त्याच्यावरती मला उचलून पूलमध्ये टाकणार होते आता, म्हणून त्यांना रिक्वेस्ट केली की बाबा नका टाकू, आणि म्हणून कपडे चेंज करून आलो कालच्याच वेळी. भाई पण एकदम कडक दिसतोय, बघू शकता. ओ हो हो, बॉडी बिल्डर. उपमा दिलाय आम्हाला.
इसके लिए बोलता है मेरे में हाथ पे।
फालतूगिरी का क्या बोलते हो, डिग्री हासिल करके रखा हो।
एक्टिंग का दूसरे में
एक्टिंग नहीं रे.
वो देखो, वो जो है ना, ये वाले बंदे के बाजू में जो बैठा है, जिसके कंधे पे दाग लगा हुआ है, ये इसका फोन हम लोग वाट लगा के देने वाला है। एक EMI में 50 EMI पूरा करेंगे, बरोबर की नहीं
वो किसने तो खर्चे में डाला था ना एरिया में, किसके इधर की
हाँ भाई ना भाई बना
भाई? इसके vlog को फुल सपोर्ट करो, एक लाइक. किसकी गर्लफ्रेंड? तुम्हारी गर्लफ्रेंड है वो. हाँ, इसकी गर्लफ्रेंड.
तो बेंच फटने लगी.
अल्लाह, अच्छा खासा नाम है, 3-4 गर्लफ्रेंड बना रहे मेरे.
फोन मारने गया था भाई, उतने में I love बेंच वही छूट गए.
like करो, कमेंट करो, शेयर करो, सब्सक्राइब करो, अपने भाई को फुल सपोर्ट करो.
चैनल. हाँ वो शेयर करो.
शेयर तो करेंगे भाई, बंद है, चालू है.
नहीं चालू है स्क्रीन, वो चार्जिंग के वजह से वैसे होता.
चलो भाई, लो भाई अभी नाश्ता कर रहा है, नाश्ता करके फिर आपसे मिलेगा. तब तक के लिए बाय, जय हिंद, जय महाराष्ट्र.
कर रहा है तू, गलत कर रहा है.
काल जे कपडे घातले होते तेच घातले आणि या लोकांचा पचका झालाय. आणि त्या कुणाल बोलत होता आर्यनला उचलून टाकायची, पण तो अगोदरच गेलाय. हा vilaa काहीतरी 24 तास असतो, म्हणजे तुम्ही कधी पण या तेव्हापासून जेव्हा तुम्ही बुकिंग कराल तेव्हापासून तुमचा टाईम चालू होईल. तर किती वाजता पण आलात तरी चालेल. आणि इकडचं काय प्राईज वगैरे, म्हणजे हा नवीन खुल्ला आता आत्ताच vilaa, जास्त टाईम नाही झाला आहे आणि काहीतरी एक वर्ष झालं आहे बोलतात, बट अजून खूप काय इकडे बनत आहेत. इकडे रूम वगैरे पण बनवत आहेत अजून आणि खूप काय अजून बनवायचं आहे लोकांना. जुना नाही झाला अजून हा vilaa, आता आता नवीन बनवला आहे. तर आता त्या साईडला पण काय ना काय काम चालू आहे विलाचं आणि त्यामुळे आता हळूहळू प्रोसेसिंग चालू आहे. तर आता बाकी येणाऱ्या काळामध्ये माहिती पडेल की कसा vilaa आहे म्हणून. तर तू काय बोलतो इथे उभा राहून?
काय नाही आहे, तुझे व्लॉग्स बघत होतो बस. कसा व्लॉग्स बनवतोस ते.
इथे झोका तोडायसाठी आलेत.
घाबरतोय तो आम्हाला. हा, आम्ही आता झोका तोडणार आहे.
तिघा तिघा जण बसले.
फास्ट करा.
तू काय सूर मारतो इथे आतमध्ये?
या गरम गरम.
ए घे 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 घे, ए चलो चलो चलो, ए चला काय. ए उठ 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 उठ, बसला बस.
आज खेती करो यार, कम ऑन.
तर चला भावांनो, गुड आफ्टरनून तुम्हाला सर्वांना. आणि आता दुपार झालेत, दुपारचे 2 वाजलेत आणि सकाळपासून नुसतं पोहतोय, खातोय, बस तेच कामं चालू आहेत. आणि आता जास्त पोहल्यामुळे आता खूप भूक लागली आहे ॲक्च्युली. आणि आता जेवणाची वेळ झाली आहे आणि खूप जण असे जेवायला बसलेत. इकडे बघू शकता. आणि इथे कधीपासून पोहतच होतो आम्ही. तिकडे एक छोटा पूल पण आहे आणि शावर पण आहे तिथे. तर बघू शकता इथे रूम वगैरे आहेत, तिकडे आपलं अजून एक टॉयलेट वगैरे आहे आणि इकडे किचन एरिया आणि त्या साईडला डायनिंग एरिया आहे. इकडे बघू शकता, जे की रात्री आपण नाईटला बघितलं. तर आता तिथेच चाललो आहे जेवायला. आता खूप जण बसले, तर संपायच्या आधी चला. तर आता बेकारवाली भूक लागली आणि एकदम सर्व संपवून टाकणार आहे आता मी, कारण खूप बेकार भूक लागली आता. गाईज इथे बसलोय जेवण घेऊन. तेच कालसारखंच आहे, व्हेज नॉन व्हेज, फक्त इथे मटर पुलाव आहे बस, आणि बाकी सर्व डाल पापड. हा, मग जरा कैसा हुआ एक्सपीरियंस? एक्सपीरियंस कैसा था?
मस्त, बढ़िया बढ़िया,
हाँ, बढ़िया, बहुत बढ़िया था. तू क्या बोल रहा है?
सब मजे में.
हे बोलतोय की इथे ज्या ह्या विलाचा जो ओनर आहे तो इथे नाही आहे, मी तर विचारला. तर त्यामुळे त्या विलाची जर बुकिंग करायची असेल तर मी इथे कॉन्टॅक्ट नंबर देईन, त्याच्यावरती जा आणि त्याच्याशी तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि तो तुम्हाला सर्व सांगेल. पण या काकांनी जेवढं सांगितलं की मला की 1800 रुपये असे काहीतरी इथे पर पर्सन तिकीट आहे, तिकीट म्हणजे बुकिंग आहे 1800, तर 1800 2000च्या आतच आहे. तर तुम्ही इकडे येऊ शकता, खूप छान आहे आणि जेवणही खूप छान होतं इकडचं. आणि जे कालपासून जे जे काय काय मजा केली आम्ही ते खूप भारी होतं आणि असं वाटलं नाही कसा दिवस गेला आमचा कालपासून. आणि हे बघा, बुकिंग संपली तरीसुद्धा फोटो काढायचा शौक काय अजून गेलेला नाही आहे. कालपासून याने एका पोजमध्ये किती फोटो काढलेलेच आहेत. पोज तीच आहे, फक्त फोटोचे बॅकग्राऊंड चेंज आहेत आणि हे दोनच दाखवू शकतात. पूलमध्ये पोहून पोहून हालत खराब झालं आता आमचे. तर सरळ मी तर जाऊन पूलमध्ये बोलतोय, डोकं का चालायचं पण बंद झालं असं वाटतं. तर आता गाडीमध्ये जाऊन सरळ आता स्विच ऑफ होणार आहे, झोपणार आहे. तर चला, हे गाईज, तुम्ही बघितलं असेल जी कालपासूनची मजा केली होती, आम्ही खूप मजा केली. आणि हा ब्लॉग कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर असं भेटूया सगळ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर क्या बोल सकता है, एंड कर रहा हूँ ब्लॉग.
एंड कर रहा है, बाय बाय ब्रो, एंडिंग था यहाँ तक.
हां. <laughs> तर.